नमस्कार प्रिय वाचक मित्रांनो, आपले सहर्ष स्वागत आहे आपल्या मराठी चॅनेलवरती. आपण आपल्या चॅनेलवरती विविध योजनांची माहिती ही देत असतो. आज आपण अशाच महत्त्वपूर्ण योजनांपैकी महत्त्वाची योजना बघणार आहोत, अटल पेन्शन योजना होय. अटल पेन्शन योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे, पात्रता व अटी याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. ही माहिती आपल्याला मदतपूर्ण ठरली तर नक्कीच आपला अभिप्राय हा आम्हाला कळवा. आपल्या अभिप्रायामुळे आम्हाला अजून प्रेरणा मिळते. माहिती इतर आपल्या मित्र व नातेवाईक यांना शेअर करा, आपल्यामुळे कोणाला तरी फायदा होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा ही विनंती. चला तर मग मित्रांनो, आपण अटल पेन्शन योजनेबद्दल माहिती जाणून घेऊया. भारत सरकारने समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या वृद्धावस्थेसाठी आर्थिक सुरक्षेची हमी देण्यासाठी अटल पेन्शन योजना सुरू केली. ही योजना 9 मे 2015 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आली. सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करणारी ही योजना विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी खूप महत्त्वाची ठरली. योजनेचे नाव अटल पेन्शन योजना. सुरुवात 9 मे 2015. उद्देश असंघटित क्षेत्रातील कामगारांकरिता पेन्शन देणे. लाभार्थी 18 ते 40 वयोगटातील. लाभ वयाच्या 60व्या वर्षापासून पेन्शन सुरू. अट लाभार्थ्याला कमीत कमी 20 वर्ष हप्ता भरणे आवश्यक आहे. अटल पेन्शन योजनेचे उद्दिष्ट आर्थिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तींना वृद्धावस्थेमध्ये आधार देणे, असंघटित क्षेत्रातील कामगारांना पेन्शनच्या स्वरूपात आर्थिक सहाय्य पुरवणे, कुटुंबासाठी वित्तीय सुरक्षा तयार करणे, देशातील बचत व गुंतवणुकीला चालना देणे. योजनेची वैशिष्ट्ये. अटल पेन्शन योजना ही एक सरकारी पेन्शन योजना आहे, ज्यात सहभागी व्यक्ती 60 वर्षानंतर दरमहा निश्चित रक्कम पेन्शन प्राप्त करू शकतात. पुढीलप्रमाणे योजनेची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. पेन्शन रक्कम 60 वर्षानंतर व्यक्तीला 1000 रुपये ते 5000 रुपयेपर्यंत दरमहा पेन्शन मिळते. लाभार्थी स्वतःच्या निवडीप्रमाणे पेन्शन रक्कम ठरवू शकतो. योगदान कालावधी 18 ते 40 वर्ष वयोगटातील व्यक्ती या योजनेत सहभागी होऊ शकतात. 60 वर्षापर्यंत दरमहा ठराविक रक्कम योगदान करावी लागते. नियमित बचत आणि गुंतवणूक. योजनेत दरमहा ठराविक रक्कम भरून लाभार्थी स्वतःची वृद्धावस्था सुरक्षित करू शकतो. सरकारचे योगदान. या योजनेच्या प्रारंभिक काळात सरकारने सहभागी व्यक्तीच्या योगदानाचा 50% किंवा जास्तीत जास्त 1000 रुपये वार्षिक योगदान दिले. कर लाभ. या योजनेत गुंतवलेल्या रकमेवर आयकर अधिनियम 1961 अंतर्गत कर सूट मिळते. नॉमिनी सुविधा. योजनेत नॉमिनीचे नाव नमूद करणे अनिवार्य आहे. जर लाभार्थ्याचा मृत्यू झाला तर त्याच्या वारसांना संपूर्ण रक्कम हस्तांतरित केली जाते. अटल पेन्शन योजनेची पात्रता व अटी.
वय 18 ते 40 वर्ष असणे आवश्यक आहे. लाभार्थीच्या नावावर बँक खाते असावे, कारण पेन्शन रक्कम थेट बँक खात्यात जमा केली जाते. लाभार्थी भारताचा नागरिक असावा. असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना प्राधान्य दिले जाते. अटल पेन्शन योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे पुढीलप्रमाणे: Aadhaar card, PAN card, bank passbook, नॉमिनीचा पुरावा, वय पुरावा, अपंग असल्यास प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो, चालू मोबाईल क्रमांक. अटल पेन्शन योजनेअंतर्गत योगदान. योजनेत सहभागी होण्यासाठी व्यक्तीला ठराविक कालावधीपर्यंत मासिक, त्रैमासिक किंवा अर्धवार्षिक स्वरूपात योगदान द्यावे लागते. पेन्शन रकमेवर आधारित योगदानाचे प्रमाण बदलते. उदाहरणार्थ, जर व्यक्ती 18व्या वर्षी योजनेत सहभागी होतो आणि 60 वर्षानंतर 1000 रुपये मासिक पेन्शन हवे असल्यास त्याला दरमहा सुमारे 42 रुपये योगदान द्यावे लागेल. 5000 रुपये मासिक पेन्शनसाठी 18व्या वर्षी प्रवेश घेतल्यास सुमारे 210 रुपये मासिक योगदान द्यावे लागते. जास्त वयात योजनेत सहभाग झाल्यास योगदानाचे प्रमाण वाढते. अटल पेन्शन योजनेचे फायदे. वृद्धावस्थेतील आर्थिक सुरक्षा. योजनेमुळे वृद्ध व्यक्तींना जीवनावश्यक खर्चासाठी नियमित उत्पन्न मिळते. लाभार्थ्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या कुटुंबाला पेन्शन मिळते किंवा जमा झालेली रक्कम परत केली जाते. या योजनेमुळे लोक नियमित बचतीची सवय लावून भविष्य सुरक्षित करतात. लाभार्थ्याला 60 वर्षानंतर निश्चित पेन्शनची हमी मिळते, ज्यामुळे ही योजना अधिक विश्वासार्ह ठरते. योजनेत सहभागी होण्यासाठी KYC कागदपत्रांसह बँकेतून सहज नोंदणी करता येते. योजना कशी सुरू करावी? बँकेत खाते उघडा. लाभार्थीच्या नावावर बँक खाते असणे आवश्यक आहे. KYC प्रक्रिया पूर्ण करा. आधार कार्ड, ओळखपत्र आणि पत्त्याचा पुरावा बँकेत जमा करा. तुम्हाला आवश्यक असलेल्या पेन्शन रकमेवर आधारित योगदान रक्कम निवडा. योजनेत नियमित योगदान सुनिश्चित करण्यासाठी बँक खाते ऑटो डेबिटसोबत जोडा. नमस्कार प्रिय वाचक मित्रांनो, आज आपण अटल पेन्शन योजनेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ही माहिती अपूर्णही असू शकते. अटल पेन्शन योजना ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी खूप फायदेशीर ठरते. ही योजना केवळ वृद्धावस्थेसाठी आर्थिक आधार देते, शिवाय देशातील बचत वाढवून आर्थिक विकासालाही चालना देते. ज्या नागरिकांना आपले भविष्य सुरक्षित करायचे आहे त्यांनी या योजनेचा अवश्य लाभ घ्या. योजना चांगले भविष्य घडवण्याची संधी देते. फक्त सुरुवात योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने करावी. अटल पेन्शन योजना म्हणजे काय? भारत सरकारने समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या वृद्धावस्थेसाठी आर्थिक सुरक्षेची हमी देण्यासाठी अटल पेन्शन योजना सुरू केली. ही योजना 9 मे 2015 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आली. सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करणारी ही योजना विशेषतः असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी खूप महत्त्वाची ठरली आहे.
धन्यवाद.